प्रीतम सरकटे प्रतिष्ठानच्या वतीनं भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त 500 शूरवीरांना मानवंदना देण्याकरिता भीमगीतांचा महाजलसा कार्यक्रमाचं आयोजन राहोली बुद्रुक येथे करण्यात आलं होतं. यावेळी सुप्रसिद्ध टीव्ही स्टार गायिका कडूबाई खरात यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हिंगोली जिल्ह्यातून नागरिक उपस्थित होते. पाहुयात. या कार्यक्रमाची सुरुवात परमपूज्य भंते यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून समता सैनिक दल आणि उपस्थित सर्वांनी मानवंदना देऊन करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री हेमंत पाटील यांचा प्रीतम सरकटे प्रतिष्ठानच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त 500 शूरवीरांना मानवंदना भीमगीतांचा महाजलसा कार्यक्रम प्रीतम सरकटे प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आला होता. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रीतम सरकटे सेवा प्रतिष्ठानचे सदस्य बंटी लोणकर, शिवा इंगोले, शुभम जावळे, सम्राट लोणकर, शिलवंत इंगोले, मुनीर पठाण, अशोक इंगळे, महेंद्र मोरे, समाधान पठाडे, नागेश टापरे यांच्यासह प्रीतम सरकटे सेवा प्रतिष्ठानच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. आवेश शेख, MCN news, Hingoli.
Koregaon शौर्य दिनाच्या निमित्तानं प्रतिष्ठानच्या वतीनं राहोली बुद्रुक या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये भरपूर प्रमाणात आमचे भीमसैनिक, माता मावल्या, माय भगिनी सर्व काही आले होते आणि या इथून पुढेही प्रतिष्ठानच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचे कार्यक्रम राबवले जातील. प्रतिष्ठानच्या माध्यमातून आजपर्यंत 10,000 मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यात आले. वयोवृद्ध लोकांना स्टिक्स वाटप करण्यात आल्या. वयोवृद्ध लोकांच्या डोळ्याचे प्रश्न असतील, चष्मे देण्याचं काम आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. बरंचसं काम प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतात त्यांना अभ्यासिका उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असतात त्यांना पुस्तक पुरवण्याचं सुद्धा आम्ही काम प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. जे तरुण विद्यार्थी असतात त्यांना पोलीस भरतीचे काही ठिकाणी म्हणजे ग्राउंड वगैरे उपलब्ध नसतात, अशा लोकांसाठी ग्राउंडची सुद्धा व्यवस्था आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेली आहे. काही भागामध्ये कबड्डीचे खेळाडू असतात, त्या भागातील लोकांसाठी कबड्डीचे ग्राउंडसुद्धा आम्ही उपलब्ध करून देण्याचं काम मागच्या 4-5 वर्षापासून केलेलं आहे. इथून पुढेही प्रतिष्ठानच्या वतीनं अशाच प्रकारचे चांगल्या प्रकारचे कार्यक्रम राबवले जातील. प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्हाला एक विवाह सोहळा संपन्न करायचा आहे आणि या विवाह सोहळ्यामध्ये ऐतिहासिक विवाह सोहळा होईल आणि यामध्ये विवाह सोहळ्यामध्ये 358 लोकांचा आम्हाला विवाह सोहळा ठेवायचा आहे. इथून पुढेही अशाच प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेणार आहेत.